नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूरमध्ये गांजा विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. कोल्हापूर येथे बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं धडक कारवाई करत 2 किलो 300 ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य असा एकूण 57,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, लखन पाटील आणि विशाल चौगुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील घाडगे कॉलनी येथील अष्टविनायक मंडळाजवळ कदमवाडी कोल्हापूर येथील पोलीस अभिलेखावरील गुन्हेगार अजय राजेंद्र येडगे, वय 27, राहणार अयोध्या गल्ली, कदमवाडी, हा गांजा विक्रीसाठी येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता आरोपीच्या ताब्यातून 2 किलो 300 ग्रॅम 350 ग्रॅम गांजा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. यापूर्वीही अजय येडगे याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा आहे. सदर प्रकरणी NDPS कायद्यांतर्गत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार सचिन पाटील, विलास किरोळकर, अशोक कृष्णात पवार, संजय कुंभार, महेश आंबी, विशाल चौगुले, महेश पाटील, महेश खोत, विजय इंगळे, लखनसिंह पाटील, शुभम संकपाळ, सागर माने, राजू येडगे, संदीप बेंद्रे, यशवंत कुंभार आणि हंबीरराव अतिग्रे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.